भावांनो बहिणींनो, ताईचे तुमच्या सगळे कामं झालेत, पीठगीट भिजवलंय आणि आता घरातले कामं गिमं आवरले, सगळं झाले. आज एक दीड घंटा कपडे धुतले तुमच्या ताईनं, म्हणजे आज लय कामं होते घरातले. आणि आज काय कपडे पण बदलले नाही, आता <laughs> कपडे बदलणंच होत नाही कामानं. आता हरसू भैयाचं पण आता नाश्ता पाणी झालाय, आता महा पण झालाय. तुमच्या ताईनं पीठगीट भिजून ठेवलंय, सगळं केलंय. आणि छकूला म्हणलं चाल दवाखान्यात, तर छकू काय दवाखान्यात येईना, चाल चाल म्हणलं, ती काय ऐकत नाही. किती बाऱ्या म्हणा तिला, तिला काय इकडं बरं वाटत नाही, वातावरण काही सूट होत नाही. आणि आता मी आलूची भाजी बनवणार आहे, म्हणलं आलूची भाजी बनवा. आणि घडी घडी पण छकूच्या तोंडातलं येतंय असं तसं चालूच आहे तिच्या मागं पण. आता आलू कापून घ्यायचेत मला आणि भाजी करायची. पीठ गीठ भिजवलंय, सगळे कामं झालेत तुमच्या ताईचे, पीठ भिजवलंय. आणि आता पोळ्या करायच्यात. तर छकूल म्हणलं चाल, म्हणलं छकू बाळा आता तू काहीतरी खाय. तर छकूला दवाखान्यात चाल म्हणलं तर नकोच म्हणती ती, तिला काही इकडं बरं वाटत नाही. आणि तुम्हाला तर सांगितलंयच आज एक दीड घंटा कपडे धुयायला गेलेत म्हणून. आणि आत्ताच घरं गिरं पुसणं झालेत, म्हणजे आज घरातले कामच होते. आणि आपले काय आता इकडं थोड्याच दिवस राहणार आहे इकडचे हेडो, मग मी गावाकडे जाणार आहे राहायला. आता थोड्याच दिवस राहणार आहेत हे हेडो, आता दोन दिवसच समजा असे तसे, आता दोन तीन दिवस का ते नाही माहिती. आता घरातले कामं झालेत आपले, सगळं झाले, आता एवढे काय कामं राहिले नाही. आता आलूची भाजी बनवा म्हणलं आणि तुमच्या ताईचे कामं सगळे झालेत, आता एवढे काय कामं राहिले नाही. आता छकूला पण बरं वाटाना तर म्हणलं आपण जा म्हणलं घरी, आता तिची पण तब्येत बरी राहत नाही काय नाही, तिला पण नेऊन घालायचंय घरी ना, आम्ही पण गावाकडेच राहणार आहे. पीठ भिजवलं सकाळचं, म्हणजे नाश्ता नाही केला म्हणा म्या, मा काय नाश्ता करायचा मूड नव्हता आज, म्या काय नाश्ता केला नाही. भैयानं थोडासा नाश्ता केला आणि छकूला बिस्किट आणले, तिनं पण काय खाल्ले नाही म्हणे नको. आता थोडीशी आलूची भाजी बनवते आणि पाच सहा पोळ्या बनवते. याच्या पप्पाला बनवावं लागतात भाकरी, तरी भाकरीचं पीठ भिजवले, बिस्किटासारखी भाकर आणि आमच्यासाठी आलक भिजवलंय. आता थोडीशी आपला लसूण पण संपलाय, लसूण आणावं लागन. संध्याकाळी जाईन मी मार्केटमध्ये, जास्त काही लसूण आणायचं नाही, जास्त दिवस काय आपल्याला इकडं राहायचं नाही, थोडासाच लसूण आणेन. तुमची ताई जाणार आहे आता घरी. आता पोळ्या करते, पाच सहा पोळ्या बनवून घेते. सगळे कामं म्हणजे आज छकूल बरं वाटत नाही, छकू इकडं पण लय खराब झाली, छकू बसेल आता आमची, ती इकडं वातावरण सूट होत नाही सुरतचं. आता भाजी बनवायला लागले आलूची, पण आता बिगर लसणाचीच बनवणार आहे. आता काही लसण नाही आपला संपलाय, आता बघू आता बिगर लसणाचीच बनवते, नाहीतर लेकरं म्हणले आलूच्या चकत्या तळ मम्मी, तर चकत्या तळते, त्याला विचारून घेते. लसण संपलाय आपला त्याच्यामुळं आता जावं लागन संध्याकाळी आणायला.
आणि आता हरसूचे पप्पा एकटेच राहणार आहे ह्या रूममध्ये. सगळं सामान घेऊन मी जाणार आहे घरी. सगळी तयारी होईल आता घरी जायची, पण बाचक्या वाचून सामान भरायचं राहिले. ते म्हणते दोन दिवस थांबा ते मी आता, त्याच्यानंतर मग सामान गिमान भरलं तर मग मी करीन तयारी घरी निघायची. तर सामान भरताना काय तुम्हाला दाखवणार नाही मी, डायरेक्ट घरी आल्यावरच तुम्हाला दाखवेन. म्हणजे आता मी दोन तीन दिवसात मग सगळी तयारी होईल घरी जायची, मग सामान भरलं तेव्हा तुम्हाला दाखवेन मी. आता अजून काय सामान भरायची तयारी केली नाही आता. आता हरसू भैयाचा चाललाय आराम. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आता कसं आहे इकडं काय एवढे हेडो काढायला पण काय नसतंय, मग घरी गेल्यावर मी असे तसे हेडो काढून टाका जाईन. काही काम करताना घरातले असे तसे हेडो टाका जाईन मी घरातले काम करताना, भांडे घासताना, हे करताना, कपडे धुताना. म्हणजे गावाकडे म्हणजे हेडोलं मोकळं वातावरण पण असतंय, तर मग तिकडं हेडो लवकर पण बना जाईन. आणि भैयाला तिकडं शाळेत टाकायचंय आता, विचार सगळा झालाय त्याला घरी गावाकडं शाळेत टाकायचंय म्हणून. आणि हरसून मीच राहणार आहे गावाकडं, याचे पप्पा इकडं राहणार आहेत. ते म्हणतात मी चार महिन्याने येतो, पण ते माहिती नाही नक्की. ते आता जाऊस तर म्हणायला लागले चार महिन्याने येतो, त्यायचं त्यायला माहीत. आणि ते कधी येणार आहेत आता त्यायचं त्यायला माहीत. आता ते म्हणतात मी दिवाळीच्या नंतर घरी येतो म्हणून, पण ते काय माहिती नाही कधी येतील म्हणून. त्यायला करमलं तर ते म्हणजे त्यायचा जन्मच इकडचा आहे, तर त्यायला इकडचं इकडंच सुरतलं करमतंय, कायमच राहतेत म्हणा ते, तर त्यायला इकडं करमतंयच. आता तुमची ताई जाणार आहे घरी, तर मग तुम्हाला मी आता घर इथं समजा मग दोन तीन दिवस मी हेडो टाकीनच म्हणा, मग काय बंद राहणार नाही, मग हेडो येतच राहतील. पण घरी गेल्यावर मग हेडो मग मी काढून मग दर दिवस थोडेसे मोठाले टाका जाईन. इकडचे घरातले हेडो आहेत ना आपले, तर एवढे काय आपले हेडो चालत नाहीत, घरातले हेडो काय एवढे चालत नाही, म्हणजे बाहेरचं काहीच दाखवता येत नाही. मग मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवा जाईन. घरी गेल्यावर मी संध्याकाळीच हेडो टाकून द्या, म्हणजे संध्याकाळीच हेडो काढून ठेवू जाईन मी. आणि सकाळी मग चालले आपले कामधंदे. आता सगळं म्हणजे भा म्हणजे तयारी झालीच आहे आता घरी. आता पाहू आता ते काय म्हणतात कधी घरी जायचं, पण टिशी आणेले ते म्हणतात ॲडमिशन करून चार महिन्यानं मग सगळे संगत जाऊ घडीत असे म्हणतात. आता ते नाही माहिती. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या.